महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण सातवाहन वंश अथवा महार गणसंघ यांचा इतिहास पाहणार आहोत. सातवाहन वंशाबाबत इतिहासकारांनी वेगवेगळी मते दिलेली आहेत, परंतु मते वेगवेगळी दिलेली असूनही ती एकाच ठिकाणी म्हणजेच एकाच मताची असल्यासारखी वाटतात. तर सर्वात आधी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात ते पाहू. ते सांगतात, एकापेक्षा जास्त पुराव्यांवरून हे सिद्ध होते की इसवी सनाच्या पहिल्या किंवा आधीच्या शतकात आंध्रदेश किंवा त्याच्या आजूबाजूचे प्रदेश किंवा देश नागवंशीयांच्या राजसत्तेत होते. त्यामुळे सातवाहन आणि त्यांचे उत्तराधिकारी राजे यांचे रक्त नागवंशीयच होते. हे वाक्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पाहिल्यावर नक्कीच ते सातवाहन यांच्याच विषयी सांगत आहेत, यात मुळीच शंका नाही. त्यांच्या मतानुसार तर ते नागवंशीयच सिद्धच होतात. व नागवंशीय कोण होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर केलेल्या दुसऱ्या दिवशीच्या भाषणात 15 ऑक्टोबर 1956 रोजी सांगितलेच आहे. तर सातवाहन नागवंशीय होते हे सिद्ध तर झालेच आहे. तरीही आणखी एक उदाहरण देतो. नागवंशीय हे मातृप्रधान राज्यपद्धती चालवत असत व सातवाहन यांचा उल्लेख करण्या अगोदर बोलले जाते, गौतमीपुत्र सतकर्णी ही गौतमी एक महिला होती. सिरी हा पाली शब्द आहे, तो नागवंशीयांच्या नावापुढे आदरभाव दाखवण्यास लावत होते. नागवंशीय राजांचा इतिहास पाहता तक्षक, वाकाटक, शाक्य, लिच्छवी असे अनेक नागवंशीय राजा यांची मातृप्रधान राज्यसत्ता होती. जे अनार्य होते, द्रविड होते, ते सर्व मातृप्रधान राज्यसत्ता राबवत होते.
तसेच रामायण, महाभारत आणि भागवत पुराण यांच्यानुसार तक्षक व टका राज्य मातृसत्तात्मक राज्य होते. अथर्ववेदानुसार मुजावंत, वहिका, महाव्राव, अंग आणि मगध राज्यांमध्ये महिलाप्रधान राज्य होते. तसेच ईशान्य भारतातील खासी नाग राजे मातृप्रधान राज्य चालवत होते. तसेच गौरीशंकर ओझा यांचे पुस्तक राजपुताना का इतिहास यात मलाद देश में ततक नाम महिला यक्षी राज्य होते. जर नागवंशीयांबाबत सविस्तर इतिहास वाचला तर नागवंशीय हे मातृप्रधान सत्ता चालवत होते हेच दिसत आहे. परंतु आज या सर्वांची माहिती देऊ केल्यास व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे आज सातवाहन यांचाच इतिहास पाहू. प्रसिद्ध लेखक HL Kosare यांचे पुस्तक भारतातील प्राचीन नाग यात लिहितात, कार्ले लेण्यात लिहिलेले वाक्य आहे, रणे व सिती पुतस सिरी पुलुमावीस. तसेच नाशिकमधील लेण्यांमध्येही असेच वाक्य आढळते. उत्तर भारतात नागवंशीय राजांनी जी पद्धत चालू ठेवली तीच पद्धत सातवाहन राजांनी चालू ठेवली होती. सातवाहनां संस्थापक सिमुक होता, ज्याने नाणे निर्माण केले. त्यात पाली भाषेत रिणे गौतमी पुतस सिरी सातकनीस लिहिलेले आहे. म्हणजेच काय, तर सातवाहन आपल्या नाण्यांवरही मातृप्रधान संस्कृतीचे चिन्ह नोंदवत आहे. जुन्नर येथील नाणेघाट लेणीमध्ये नागनिका राणीने दान केल्याचा उल्लेख आहे. सातवाहन राजांचा इतिहास मागे जाऊन पाहता सातवाहन तक्षक नागराजा परिवाराचे वंशज आहेत हे दिसत आहे. सातवाहनांचे जेवढे पुरातात्विक पुरावे मिळाले आहेत तेवढे सगळे बौद्ध धम्माशी संबंधित आहेत व जसे नागवंशीयांचेही उत्तर भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश हे जेवढे देश आहेत जे पूर्वी एकच जम्बूद्वीप नावाने ओळखले जात होते, त्यात नागवंशीयांचे पुरावे बौद्ध संस्कृतीशी संबंधित आहेत. तसेच सातवाहनांनी जगप्रसिद्ध अजंठा एलोरा लेण्या बांधल्या, त्या सर्व बौद्ध सम्यक संस्कृतीशी संबंधित आहेत. तसेच पुणे, नाणेघाट, शिवनेरी, कन्हेरी, कार्ले, भाजे व नाशिक बेडसे येथील बौद्ध लेण्या या सर्व बौद्ध सम्यक संस्कृतीशी चिन्हे दर्शवत आहेत. यात स्तूप, भगवान बुद्धांच्या मूर्त्या, चैत्यगृह आदी सर्व पाहावयास मिळते. नाणेघाट लेणीत सातवाहनांचा प्रमुख राजा सिमुक होता. याने पाली भाषेत लिहून ठेवले आहे, राया सिमुक सातवाहनो सिरिमतो. व आंध्र प्रदेशमधील अमरावती स्तूप सांची स्तूपासारखे प्रसिद्ध आहे. हीच अमरावती सातवाहनांची राजधानी होती व महाराष्ट्रातील पैठण जे आहे त्यावेळेस त्याला पैठाण बोलत होते. ही सातवाहनांची पश्चिम राजधानी होती व जुन्नर येथील शिवनेरी किल्ला त्यावेळेस सातवाहन राज्यात होता व हे ठिकाण परदेशी व्यापाराचे सातवाहनांचे मुख्य केंद्र होते. विदर्भातील सिरी बियाणीतून सातवाहनांचे नाणे उपलब्ध झालेले आहे. त्यावर संपूर्ण नागाचे चित्र दिसत आहे. तसेच बेल्लारीमधून सातवाहनांचे अभिलेख प्राप्त झालेले आहेत. त्यात सातवाहनी रठ्ठ लिहिलेले शब्द आढळत आहेत. तर रठ्ठ हा शब्द महार जातीलाच वापरत असत. महारांना महारठ्ठ म्हणत होते हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुस्तकातही वाचायला मिळते. तसेच वि. रा. शिंदे यांचे पुस्तक यातही वाचायला मिळते. तसेच विदर्भातही सातवाहनांचे नाणे, अभिलेख मोठ्या प्रमाणात मिळत आहे. वैनगंगा नदीजवळ हे मोठ्या प्रमाणात मिळाल्याचे पुरावे उपलब्ध आहेत. नाशिक लेणीमधील अभिलेखात वेनाकटक स्वामी लिहिल्याचे आढळत आहे. तसेच मध्य प्रदेश बिलासपूर जिल्ह्यातील उत्खननात मौर्य, शुंग, सातवाहन काळातील अवशेष मिळाल्याचे पुरातत्वीय पुरावे दिसत आहेत. अकोला विदर्भ येथे सातवाहनांचे नाणे मिळाले आहेत. तसेच डॉक्टर हार्नेल या परदेशी व्यक्तीने विदर्भात सापडलेल्या सर्व नाण्यांचा अभ्यास केला होता. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरीत सन 1818मध्ये 143 नाणे मिळाले होते. सन 1939मध्ये अकोला येथील तन्हाळा गावातून 1600 नाणे मिळाले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात विदर्भात नाणे मिळणे म्हणजे सातवाहनांचा मध्य प्रदेश विदर्भातही मोठे प्रभावी राज्य चालत होते हेच सिद्ध होत आहे. तसेच डॉक्टर SN Raghunath जे खोदकाम पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे अधीक्षक अथवा अभियंता होते, त्यांच्या उत्खननात नागपूरपासून 55 किलोमीटरवर मांडल किंवा मांडळ जवळ केलेल्या उत्खननात 2000 वर्षांपूर्वीचे सुंदर नगराचे अवशेष सापडले आहेत. त्यावर डॉक्टर रघुनाथ लिहितात, उत्खननावरून हे दिसते की हा एक मजबूत किल्ला असेल. इथे 18 मीटर जाड भिंत आहे. पुढे त्याला लागूनच एक दरीसारखे आहे व या उत्खननात बौद्ध धर्माशी संस्कृतीदर्शक प्रमाणे मिळत आहेत.
किल्ल्याच्या बाहेर एक स्तूप आहे जो बौद्ध भिक्खूंचा असला पाहिजे. असे अनेक प्रकारचे पुरावे आहेत की जे सातवाहन व त्यांची संस्कृती व बौद्ध धर्माशी असलेले संबंध दर्शवत आहे. सातवाहनांचे ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न काही लेखकांच्या लेखणीतून दिसत आहे. यासाठी आपल्याला सातवाहनांचे स्वतः निर्माण केलेले लेण्या तपासाव्या लागतील, तर त्या कोणत्याही लेणीत त्यांनी सातवाहन वैदिक पद्धती आचरणात आणल्याचे दिसून येत नाही. परंतु ज्या ज्या ग्रंथात त्यांना शालिवाहन म्हणून संबोधले आहे तिथे मात्र त्यांचा वैदिक पद्धतीशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांच्या एकाही अभिलेखात त्यांनी स्वतःला शालिवाहन म्हणून घेतले नाही. परंतु सातवाहनांचा प्राचीन इतिहास चाळून पाहता असे दिसते की सातवाहन मौर्य साम्राज्याचे अधिपत्य मान्य करणारे राजे होते. मौर्यवंश हा तर पूर्णपणे बौद्ध होता. सम्राट अशोकाने 84,000 स्तूप विहार बनवल्याचे जगप्रसिद्धच आहे व त्याच मौर्य वंशाबरोबर सातवाहनांचे वैवाहिक संबंध असल्याचे इतिहासातून दिसत आहे व सम्राट अशोकाप्रमाणेच सातवाहनांनीही बौद्ध स्तूप विहार लेण्या संपूर्ण दक्षिण भारतामध्ये निर्माण केल्या. जगप्रसिद्ध अजंठा, एलोरा, कार्ला, नाणेघाट, भाजे, बेडसे, कन्हेरी, आंध्र प्रदेशमधील प्रसिद्ध अमरावती स्तूप ही सर्व निर्मिती पाहता जर कोणी त्यांना वैदिक संस्कृतीचे पालन करणारे म्हणत असेल तर त्यांनी एकही वैदिक ब्राह्मणी धर्माचे मंदिर निर्माण केल्याचे कोठेही पुरातत्व सर्वेक्षणात का आढळत नाही? कुठेतरी बैल घोडा पाहून तो आमचाच आहे हे दाखवणे मूर्खपणाचे दिसत आहे. जर ते वैदिक धर्मी होते तर बौद्ध संस्कृती त्यांच्या राज्यात का निर्माण करत होते? त्यांच्या राण्यांनी दिलेले दान आजही लेण्यांतील भिंतींवर जसेच्या तसे उपलब्ध आहे. कार्ला, नाणेघाट, नाशिक, कन्हेरी, बेडसे येथील लेण्यांवर राण्यांच्या नावाने दान दिलेले दिसत आहे. ते वैदिक धर्मी होते तर संस्कृत लिपी अभिलेखांवर न लिहिता धम्मलिपी सर्व ठिकाणी वापरलेली दिसत आहे.
आणि मुख्य म्हणजे या लेण्या निर्मितीचे काम 300 वर्ष अधिक चालले होते. त्यामुळे सातवाहनांचे येणारे प्रत्येक वंशज या लेण्यांचे काम पुढे चालू ठेवत होते. सातवाहन बौद्ध सम्यक संस्कृती मानणारे होते. हे राजीव पटेल यांचे पुस्तक भरम का पुलिंदा मध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे दाखवून दिले आहे. ते लिहितात, सातवाहन वंशाचा संस्थापक सिमुक होता. त्यांनी आपले नाणे काढले होते. त्यावर बौद्ध संस्कृतीचे चैत्य बनवले आहे व पाली भाषेत रिने गौतमी पुतस सिरी सातकनिस लिहिले आहे. ते लिहितात, पुढे जाऊन सातवाहन सिमुकबाबत कोणतेही संशय निर्माण करणारी गोष्ट होऊ नये म्हणून स्वतः सिमुक सातवाहन राजाने आपले नाव पाली भाषेत राया सिमुक सातवाहनो सिरिमतो लिहिले आहे. पुढे ते लिहितात, सातवाहन साम्राज्यात एक शासक होता ज्याचे नाव गौतमीपुत्र सतकर्णी होते. तोही धम्मलिपी म्हणजेच पाली लिपीतच स्तूपावर आपले नाव सिरी सातकनिस लिहितो. मला वाटते एवढे पुरावे सातवाहनांना बौद्ध शासक सिद्ध करण्यास पुरेसे आहेत. तरीही एक सांगतो, जे कोणी त्यांना ब्राह्मणी धर्म अनुयायी म्हणत असतील त्यांनी एका प्रश्नाचे उत्तर द्यावे. कोणीही राजा आहे एका धर्माचा व आपल्या सर्व राज्यात दुसऱ्याच धर्माचे संस्कृतीदर्शक पुरावे का निर्माण करेल? केले तर एखादे दुसरे करेल, सर्वच्या सर्व बौद्ध संस्कृतीचेच का निर्माण करेल? तर व्हिडिओच्या सुरुवातीसच आपण सातवाहन नागवंशीय होते हे पाहिले असेल व त्यांचा पुरावा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासूनच दिलेला आहे व पुढे अनेक लेखक पुरातत्व विभागाचे पुरावे दिलेले आहेत. तर सातवाहन नागवंशीय होते हे तर सिद्ध होतच आहे, परंतु ते महार होते हे इतिहासाच्या पानांतून दिसत आहे. सातवाहन जसे नागवंशीय होते तसेच ते मातृसत्ताक राज्यपद्धती मानणारे होते. तसेच त्यांचे राज्य गणतंत्र मानणारे राज्य होते. सम्राट अशोक काळात सातवाहनांचे दोन गणसंघ होते, एक महारठ्ठ व भोज. महार तथा भोज परिवारातून जो कोणी व्यक्ती संघ प्रतिनिधी म्हणून निवडला जात असे त्याचे पदनाव महारथी अथवा महाभोज होत असे. म्हणजेच काय तर महारथी किंवा महाभोज हे पदसूचक नाव होते.
व सातवाहनांचे महारांशी वैवाहिक संबंध होते हे इतिहासातून दिसत आहे व तेव्हाही त्यांच्या नावापुढे नाग किंवा नाक शब्द येत होते असे पुरावे सापडले आहेत. महारठी परिवारातून लग्न करून गेलेली स्त्री महारठ्ठनी म्हणून तिला पदनाव मिळत असे. महारठ्ठ व महाभोज यांना महारगण म्हणूनच संबोधत असत. सम्राट अशोकाच्या काळातच महारदेश या महाराष्ट्र भागाला म्हणत होते. अशोकाच्या शिलालेखांमध्ये राष्ट्रीय पैत्तनिक नावाचे स्थानिक महार गणसंघ गणराजांच्या अधिकाराचे संज्ञाप्रद शब्द दिसत आहेत. भेडसा चैत्यगृहामध्ये पाण्याच्या टाकीवर महादेवी समदनिका ने धम्मदान दिलेले लिहिले आहे. ती महार होती. तिला महारठ्ठिनी म्हणूनही संबोधत असत. तसेच महारठ्ठिनी नागमूलनिका ही खंदनाक सातकसिरीची माता हिने भिक्खू संघाला लेणी दान केल्याचा उल्लेख येत आहे. व प्रमुख म्हणजे या गणसंघाचा प्रमुख महार हाच असे. म्हणजे काय तर सर्व राज्यकारभार महार गणांकडेच होता, जे सातवाहन होते. शिवनेरी किल्ल्यावरील चैत्यगृहात वीरसेनाक नावाच्या व्यक्तीने व एका व्यापाराने सर्व जगकल्याणासाठी व सुखासाठी चैत्यगृह दान दिल्याचे धम्मलिपीत उल्लेख आहे. असे अनेक पुरावे महाराष्ट्र व दक्षिण भारतातून महार गणराजाचे मिळतात. म्हणजेच काय तर महार गणसंघ राजांचे राज्य गुजरात, सौराष्ट्र, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड एवढ्या मोठ्या प्रदेशात विस्तारलेले होते. याची माहिती उत्खननातून मिळालेली नाणी, या सर्व प्रदेशात असणारे किल्ले, चैत्यगृह, स्तूप, विहार, अभिलेख यांवर असणारे महार राजा व त्यांच्या राण्या यांनी भिक्खू संघाला दिलेले दान यावरून समजते. कागदावर लिहिलेले अनेक लेखकांची मते वेगवेगळी असू शकतात, परंतु जमिनीतून मिळालेले पुरावे खोटे बोलू शकत नाही. म्हणजेच काय तर आजपासून जवळपास 2000 वर्षांपूर्वी महार हे राजे होते व त्यांचे राज्य जवळपास 500 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळाचे होते. कारण नागवंशाचा इतिहास मागे जाऊन पाहता सम्राट अशोक म्हणजेच मौर्य काळातही व त्यामागे नंदवंश व त्यामागे हर्यक वंश व त्याही मागे उत्तर भारतात अफगाणिस्तानपर्यंत सापडते. अलेक्झांडर कनिंगहॅम भारताचा प्राचीन भूगोल या आपल्या पुस्तकात याचे पुराव्यासहित दाखले देत आहेत.
तरी सातवाहन महार गणसंघ 500 वर्षे जरी मानले राज्य करत होते तर याच भारतातील सामान्य जनतेने त्यांना आपले राजे म्हणून मान्यता दिली होती. म्हणजे काय तर आत्ताचे महार अस्पृश्य नसून ते राज्यकारभार करणारे होते. आणि जर वर्णव्यवस्था अस्तित्वात होती असे जर मान्य केले तर महार राजे कसे, किंवा त्यावेळेस महार अस्पृश्य नसावेत, किंवा आजपासून 2000 वर्षांपूर्वी ब्राह्मणी वर्णव्यवस्थाच अस्तित्वात नव्हती, फक्त वंश म्हणून राजघराणे अस्तित्वात होते असेच मान्य केले पाहिजे. प्राचीन इतिहास तपासला असता वर्णव्यवस्था होती असे कोणतेही पुरावे मिळत नाही. तर याचा उल्लेख कोठे सापडतो? तर ब्राह्मणी धर्मग्रंथात, जे कधी लिखित स्वरूपात मिळतात. तर इसवी सन 5व्या शतकापासून ब्राह्मणी ग्रंथ ऋग्वेदाची सर्वात जुनी आवृत्ती 1464 सालातली आहे. हे पुरातत्व विभागाला भारत सरकारकडून कळवले आहे व ती भांडारकर संस्थेत आहे. परंतु कोणतेही ब्राह्मणी व्यवस्थेचे नाणे, मंदिर, अन्य काहीही सापडल्याचे पुरावे पुरातत्व विभागाकडे उपलब्ध नाहीत असेच दिसत आहे. परंतु बौद्ध सम्यक संस्कृतीचे पुरावे जमीन खोदताना भरभरून बाहेर येत आहेत. असो, महार हे गणतंत्र पद्धतीने राज्य चालवणारे गणसंघ राज्य होते व सातवाहन याच महारांचे वंशज आहेत हे सिद्ध होत आहे. त्यामुळे आता कधीही महाराष्ट्रातील किल्ल्यांवर गेल्यावर शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून त्या मातीला नमन करा, का तर या मातीत आपले महार पूर्वज राज्य करत होते व हे गड किल्ले सर्व लेण्या ज्या महार राजांनी निर्माण करून आपण महार राजे होतो याचा भरभक्कम पुरावा तुमचे आमचे डोळे उघडे करण्यास पुरेसे आहेत. व्हिडिओ मोठा झाला आहे परंतु महत्त्वाचा आहे. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा व या महार राजांना वंदन करण्यास लेण्यांना भेट देत राहा, किल्ल्यांना मानाचा मुजरा करत राहा. ही सर्व माहिती मिळवण्यास अनेक पुस्तकांचा आधार घ्यावा लागला. ती पुस्तके भरम का पुलिंदा, प्राचीन भारतातील नाग, नागवंश महारों का गौरवशाली इतिहास, महान सम्राट अशोक, वर्तमान क्षत्रिय पूर्व में कौन थे, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, प्राचीन भारत का भूगोल, प्राचीन भारत के शासक नाग उनकी उत्पत्ति और इतिहास, भारतीय सिक्कों का इतिहास, राजपुताना का इतिहास या सर्व पुस्तकांत सातवाहनांची व नागवंशीयांची माहिती आपणास मिळू शकते.
आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.